नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विमा वाटपाची परिस्थिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार नाही, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार परंतु किती हेक्टरी किती रुपये पीक विमा शेतकऱ्यांच्या खात खात्यामध्ये जमा होणार, कोणत्या दिवशी होणार, याचबरोबर जे काही केंद्रीय तांत्रिक समिती आहे तिने कोणत्या जिल्ह्यांचा पीक विमा अग्रिम फेटाळलेला आहे, याचबरोबर त्या सात जिल्ह्यामध्ये पीक विमा अग्रिम फेटाळला परंतु त्या सात जिल्ह्यामध्ये पुन्हा उर्वरित पीक विमा कधी मिळणार याच्या संदर्भात एक राज्यातील चौतीस जिल्ह्यातील डिटेलमध्ये अपडेट आपण शेतकरी संख्या याचबरोबर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास सोळा जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम वाटप पूर्ण करण्यात आलेलं होतं. जवळपास एक हजार सातशे कोटी रुपये त्र्याहत्तर लाख रुपयाचं वितरण पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालेलं होतं. त्याची परिस्थिती आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण आपण अगोदर सोळा जिल्ह्यातला अपडेट बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच त्याचबरोबर उर्वरित जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे, याचबरोबर उर्वरित जिल्ह्यामध्ये कधी वितरण होणार वितरण होणार याचाही डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर त्या सोळा जिल्ह्याची माहिती बघणे अत्यंत महत्त्वाचं आहे. सोळा जिल्ह्यामध्ये मित्रांनो एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाचं वितरण पूर्ण करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना एकशे पंचावन्न कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचं वितरण झालेलं आहे. याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे एकवीस शेतकऱ्यांना चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचं वितरण पूर्ण करण्यात आलेलं आहे. अहमदनगर जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांना एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांना एकशे आठ एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा शेतकऱ्यांना सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये वाटप करण्यात आलेले आहेत. सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांना बावीस कोटी चार लाख रुपये हे वाटप पूर्ण करण्यात आलेलं आहे. बीड जिल्ह्यातील जवळपास सात लाख सतरा हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख रुपये हे वाटप पूर्ण करण्यात आलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील छत्तीस हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपये हे विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप पूर्ण करण्यात आलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकऱ्यांना दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांना सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपये हे विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप करण्यात आलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना तेरा लाख रुपयाचं वाटप वाटप करण्यात आलेलं आहे. जालना जिल्ह्यातील तीन लाख सतरा हजार सहाशे प पंचवीस शेतकऱ्यांना एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. परभणी जिल्ह्यातील चार लाख एकेचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांना दोनशे सहा कोटी अकरा लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकऱ्यांना बावन्न कोटी एकवीस लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. लातूर जिल्ह्यातील दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांना दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे. अमरावती जिल्ह्यातील दहा हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांना आठ लाख रुपयाचं वितरण हे पूर्ण करण्यात आलेलं आहे. एकंदरीत मित्रांनो या राज्यातील सोळा जिल्ह्यातील लाभार्थी शेतकरी पस्तीस लाख आठ हजार तीनशे तीन शेतकऱ्यांना एकंदरीत मित्रांनो एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून या सोळा जिल्ह्यामध्ये पूर्ण करण्यात आलेलं आहे. जवळपास मित्रांनो या सोळा जिल्ह्याचा विचार केला तर जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये सोळा जिल्ह्यामध्ये पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास चार ते पाच सं एकूण एकंदरीत नऊ विमा कंपन्यापैकी जवळपास या सोळा जिल्ह्या नऊ विमा कंपन्यापैकी ज्या जिल्ह्यामध्ये जी कंपनी कार्यरत आहे त्या विमा कंपनीच्या माध्यमातून सोळा जिल्ह्यामध्ये एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाचं वितरण हे पूर्ण करण्यात आलेलं असून आता उर्वरित जिल्ह्याची परिस्थितीसुद्धा आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत किंवा त्या सोळा जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा बाकी आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा कधी मिळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो आपण ते सोळा जिल्हे बघितले. आता खरीप हंगाम दुसऱ्या टप्प्यातील खरीप हंगाम दोन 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 हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान म्हणून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या दुसऱ्या टप्प्याकरिता दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपये हे विमा कंपनींना राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरच हे वितरित करण्यात येणार आहेत आणि हे पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान म्हणून हे विमा कंपन्यांना वितरित झाल्यानंतर या नऊ विमा कंपनीच्या माध्यमातून राज्यातील पात्र शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे वितरण होणार आहे. तर मित्रांनो त्यामध्ये जवळपास दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी रुपये हे कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आपण हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो फक्त सात आता संपूर्ण जिल्ह्यांचा आम्ही विश्लेषण करणार आहे, परंतु सात जिल्ह्यांचा विषय आपण शेवटी बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो नाशिक आहे, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती, पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया व चंद्रपूर या बत्तीस ते तेहतीस जिल्हे एकंदरीत या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला आहे. परंतु मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा सातारा, सोलापूर, लातूर, हिंगोली, नाशिक, अहमदनगर व अमरावती या सात जिल्ह्यांचा पंचवीस टक्के अग्रिम केंद्र सरकारच्या तांत्रिक सल्लागार समितीने पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जो आहे फेटाळलेला आहे. परंतु या सात जिल्ह्याच्या व्यतिरिक्त जे काही सत्तावीस जिल्हे उरतात त्या सत्तावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे, कारण की त्या सत्तावीस जिल्ह्यामध्ये ज्या काही नऊ विमा कंपन्या का ज्या काही विमा कंपन्या कार्यरत आहेत त्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून त्या सत्तावीस जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जवळपास सात ते आठ फेब्रुवारीपासून वाटपाला सुरुवात केली जाऊ शकते अशी माहिती विमा कंपन्यांच्या माध्यमातून संपूर्णपणे सांगण्यात आलेली आहे. परंतु त्या सात जिल्ह्यांचा विचार केला तर ते महत्त्वाचे सात जिल्हे आहेत, सातारा, सोलापूर, याचबरोबर सा लातूर, हिंगोली, नाशिक, अहमदनगर व अमरावती या सात जिल्ह्याचा अग्रिम केंद्र सरकारच्या तांत्रिक सल्लागार समितीच्या माध्यमातून फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे या सात जिल्ह्यातला पी मिळणारा पीक विमा जो आहे उशिरा मिळू शकतो, कारण की या सात जिल्ह्यांचा आता पीक विमा कधी मिळणार हेही तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या सात जिल्ह्यांचा पीक विमा जे काही पोस्ट हार्वेस्टचा डाटा असतो, पीक कापणी प्रयोगांती पीक कापणी पश्चात जे काही नुकसान होतं, उदाहरणार्थ तुमचं सोयाबीन पीक काढताना कापताना जर नुकसान झालेलं असेल ते कापणी पश्चात नुकसानाची आकडेवारी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून विमा कंपन्यांना देण्यात येते आणि त्या विमा कंपन्यांच्या माध्यमातून त्याच पीक कापणी पश्चात नुकसानीनुसार या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणार आहे. परंतु या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा केंद्र सरकारच्या तांत्रिक सल्लागार समितीच्या माध्यमातून फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा या सात जिल्ह्यांना मिळणार नाही. या सात जिल्ह्याच्या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु मित्रांनो आता एक विषय महत्त्वाचा, हिंगोली जिल्ह्याचा विचार करता हिंगोली जिल्ह्यातील जवळपास चार सा चार ते साडेचार लाख शेतकऱ्यांना दोनशे वीस कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिम हा विमा कंपनीच्या माध्यमातून मान्य करण्यात आलेला होता. परंतु कृषी विभागाच्या मागणीमुळे कृषी विभागाच्या मागणीमुळे कृषी विभागाची मागणी होती की शेतकऱ्यांना हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा द्या, परंतु ही मागणी विमा कंपनी मान्य करत नव्हती. त्यामुळे कृषी विभागाच्या माध्यमातून किंवा विमा कंपनीच्या माध्यमातून जे काही जे काही जे काही केंद्र सरकारची तांत्रिक समिती होती तेथे अहवाल पेंडिंग होता, परंतु केंद्र सरकारच्या तांत्रिक समितीच्या माध्यमातून हा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यातील फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे जे काही दो दोनशे वीस कोटी रुपयाचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला होता तोही पूर्णपणे शेतकऱ्यांचा गेलेला दिसतोय, कारण की कृषी विभागाच्या हट्टापायी हा दोनशे वीस कोटी रुपयाचा पीक विमा गेलेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास सोयाबीन या पिकासाठी एकशे ऐंशी कोटी रुपये पीक विमा मंजूर करण्यात आलेला होता. त्याच्या व्यतिरिक्त चाळीस कोटी रुपये तूर याचबरोबर कापूस किंवा उडीद मूग या पिकासाठी मंजूर करण्यात आलेला होता, परंतु एकंदरीत कृषी विभागाच्या हट्टामुळे दोनशे वीस कोटी रुपयाचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यातला गेलेला आहे. परंतु आता हिंगोली जिल्ह्यामध्ये जे काय पीक कापणी पश्चात नुकसान आहे त्याच्या आधारावर आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळू शकतो. परंतु आता मित्रांनो सात ते आठ फेब्रुवारीपासून दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपयाचं वितरण या सत्तावीस जिल्ह्यामध्ये मिळायला सुरुवात होऊ शकते. आता मित्रांनो या सत्तावीस जिल्ह्यामध्ये संपूर्ण या राज्यातील सात जिल्हे सोडून सत्तावीस जिल्ह्यामध्ये हेक्टरी पाच हजार पाचशे रुपयापासून ते आता उदाहरणार्थ जालना जिल्ह्यामध्ये पाच हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या जमा झालेत आणि त्याच पद्धतीने आता उर्वरित दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा हे पैसे जमा होणार आहेत. पाच हजार पाचशे रुपये हेक्टरप्रमाणे कमीत कमी सोयाबीन या पिकासाठी व जास्तीत जास्त अठ्ठावीस हजार पाचशे रुपयापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा अग्रिमचा पीक विमा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता राज्यातील चौतीस जिल्ह्यातील पीक विमा वाटप परिस्थिती संपूर्ण अशी परिस्थिती आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.